किसन साळे 500 रुपये आणि बंडोपन साळे 500 रुपये या कुस्तीसाठी लागलेले. कालच ही कुस्ती झाल्या माझ्या पुढं, कालच परवा दिवशी, परवा दिवशी मारुतीनं भारत मधलेला मारला. कालचं 26 जानेवारीचं मैदान गाजवलं सांगलीचं.
धोकादायक पैलवान आहे.
आणि Mauli jamdade पुऱ्या लांब हाताचा पायाचा त्याचा विजयी वारू उधळलेला आहे. बरेच जण लगाम धरायला बघतात पण जमाना झालाय.
पंच फिरतराव.
अरुण सदावर्ते 250 रुपये, बाबुराव सदावर्ते 250 रुपये, असे 500 रुपये आलेले आहेत या कुस्तीसाठी. विजय पैलवान. आणि दोन्ही पायाला निक्या पुरा उंचीचा पोटात आतडी कोपरा नसल्यासारखा शिकारी कुत्र्यासारखा Mauli jamdade, चिलाईवाडी नावाचं गाव पंढरपूर जवळ. अहो पंढरपूर जवळ तर चिलाईवाडी जवळ गेलं तर दिसत नाही, पण ह्या पोरानं भारताच्या नकाशावर गाव नेलं. एखादा सुपुत्र जन्मत असतो गावात, गावाचं नाव करणारा.
Mauli jamdade यांना चालू साली महाराष्ट्र केसरी गादी विभागामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे. तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे.
आणि असा माऊली आणि मारुती हा आटपाडीचा पैलवान आहे, मारुती जाधव.
त्यानेही यंदाच माती विभागातलं महाराष्ट्र केसरी अतिशय प्रेक्षणीय अशा कुस्त्या केलेल्या आहेत माती विभागामध्ये.
अशोक पुजारी, जयसिंगपूर मार्केट कमिटीचे माजी सदस्य इथं उपस्थित झाले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. अशी कुस्ती लागलेली, अजून काही घडलेलं नाही, गुडघा सुद्धा टेकला नाही भातराव. कुस्ती करा. एकमेकाची खासियत एकमेकाला माहिती. पायात किती पटकाडला बघा त्या नाग सापासारखा घुसून
घोट्यातनं पट काढलेला आहे
आणि त्यानं छेडी टांग धरली. ओ आणि घिस्सा मारण्याचा प्रयत्न, पंचाचा निर्णय, Mauli jamdade घिस्सावर विजयी.
सुंदर, परत एकदा सर्वांना.